सिंह राशीच्या लोकांनो, जीवनातील प्रत्येक समस्या ट्रॅफिकच्या लाल सिग्नलप्रमाणे असतात. जर आपण थोडा वेळ वाट पाहिला तर तो हिरवा होतो. धैर्य ठेवा, प्रयत्न करत राहा, कारण वेळ नक्कीच बदलते. नमस्कार मित्रांनो, राधे राधे. तुमचं स्वागत आहे राशीफलमध्ये. मित्रांनो, आज आपण सिंह राशीबद्दल चर्चा करणार आहोत. त्यांना येत्या काळात कोणत्या गोष्टींपासून सावध राहावे लागेल आणि त्यांना कोणकोणत्या शुभवार्ता मिळणार आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सिंह राशीच्या पारिवारिक जीवनाबद्दल, व्यवसाय, व्यापार, प्रेम संबंध आणि आरोग्याविषयी माहिती देणार आहोत. जर तुमची राशी देखील सिंह असेल आणि तुम्हाला तुमचे संपूर्ण भविष्य जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सिंह राशीच्या लोकांनो, आज संध्याकाळनंतर तुमच्या जीवनातील दहा मोठ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. मग ती इच्छा कार, बंगला, पैसा, प्रेम किंवा कोणत्याही गोष्टी संदर्भात असो, आता तुमच्या इच्छांची पूर्तता होण्याच्या मार्गावर आहे. पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या बाजूने कोणतीही मेहनत थांबवू नका. होय मित्रांनो, देव आपल्याला फक्त त्याच वेळी साथ देतो जेव्हा आपण आपल्या कार्यात पूर्णपणे झोकून देतो. देव आपल्याला मार्ग दाखवतो, पण आपण त्या मार्गावर चाललो नाही तर हळूहळू तो आपला हात सोडतो. सिंह राशीच्या लोकांनो, पुढील चोवीस ते बहात्तर तासांच्या आत तुमच्या जीवनात तीन मोठ्या घटना घडणार आहेत आणि त्या घटना कोणीही थांबवू शकणार नाही. या घटनांमुळे तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल आणि तुमच्या शत्रूंचा नाश होईल. या घटनांमुळे तुमच्या नशिबाचा कळस उंचावणार आहे. त्यामुळे या ज्योतिष कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत नीट लक्ष द्या. गेल्या काही वर्षांपासून तुम्ही खूप संकटांचा सामना करत आहात. अनेक समस्या सतत येत राहिल्या. तुम्ही एका समस्येतून बाहेर पडताना दुसऱ्या समस्येला तुमच्या दारात उभी राहते. पण मित्रांनो, आता काळजी करण्याची गरज नाही, कारण आता तुमचे नशीब बदलणार आहे. आई लक्ष्मीचा आशीर्वाद पडला आहे, त्यामुळे तुम्हाला धनलाभाचा उत्तम योग निर्माण झाला आहे. सिंह राशीच्या लोकांनो, काही लोक असे असतात जे खूप कमी मेहनत करूनही मोठे यश मिळवतात आणि काही लोक दिवस रात्र कष्ट करूनही पुढे जाऊ शकत नाहीत. याचे मुख्य कारण काय आहे? या सगळ्या गोष्टींचा सखोल अभ्यास आम्ही या ज्योतिष कार्यक्रमांमध्ये केलेला आहे. त्यामुळे ज्यांना यश मिळत नाही त्यांनी हा कार्यक्रम संपूर्ण पाहावा. हा कार्यक्रम तुमचे नशीब बदलू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काही काळापासून असा अनुभव येत आहे का की तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी यश मिळत नाही? तुम्ही काम करीत राहता, कष्ट करत राहता, पण पैसाच टिकत नाही, कारण तुमच्या कुंडलीमध्ये काही विशेष ग्रहयोग आहेत जे आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. याचे योग्य तोडगे सांगणार आहोत, जेणेकरून तुम्हाला जीवनात मोठे यश मिळेल. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यात काही विशिष्ट लोक आहेत जे तुमच्या यशाच्या आड येत आहेत. होय मित्रांनो, एक विशिष्ट व्यक्ती आहे ज्याच्या संगतीमुळे तुम्हाला अडथळे येत आहेत. जर तुम्ही त्या व्यक्तीपासून लांब गेलात तर तुम्हाला मोठे यश मिळेल. ही व्यक्ती कोण आहे, तिचे नाव कोणत्या अक्षराने सुरू होते, या सर्व गोष्टींचा खुलासा आम्ही या ज्योतिष कार्यक्रमामध्ये करणार आहोत. मित्रांनो, जे काही आपल्या नशिबात असते ते मिळणारच, पण जे आपल्या नशिबात नाही ते कितीही प्रयत्न केले तरी मिळू शकत नाही. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत धीर सोडू नका. जसे की काही लोक कमी मेहनतीत भरभराट करतात आणि काही लोक मेहनत करूनही मागेच राहतात. पण आता वेळ बदलली आहे. तुमच्या जीवनात मोठे सकारात्मक परिवर्तन होणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, पुढील चोवीस ते बहात्तर तासात तुमच्या कुंडलीतील संपूर्ण गणित बदलणार आहे. तुम्हाला मिळणारे पाच आनंदाचे क्षण कोणते असतील, कोणत्या क्षेत्रात तुम्हाला यश मिळणार आहे, कोणत्या समस्यांचे निराकरण होणार आहे. मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लवकरच मिळतील. त्यामुळे हा संपूर्ण कार्यक्रम पहा आणि तुमच्या नशिबाला नवीन दिशा द्या. मित्रांनो, या गोष्टीचा फायदा होण्यासाठी तुम्हाला एक विशेष उपाय सांगण्यात येणार आहे. हा उपाय केल्यास तुमच्या जीवनातील समस्या दूर होतील आणि तुम्ही भरभराटीला लागाल. कोणतीही चांगली कोणताही चांगला योग हा योग्य वेळी योग्य प्रयत्नांनी फळ देतो. त्यामुळे प्रयत्न करा, मेहनत करा आणि आत्मविश्वास ठेवा. तुमच्या जीवनात एक विशिष्ट महिलेने खूप नुकसान केले आहे. ही व्यक्ती तुमच्या जीवनात अनेक समस्या निर्माण करत आहे. ही महिला कोण आहे, तिच्या नकारात्मक ऊर्जेमुळे तुमचे नुकसान कसे होत आहे, या सगळ्या गोष्टींचा खुलासा आम्ही करणार आहोत. त्यामुळे शांत चित्ताने या कार्यक्रमाचा शेवटपर्यंत भाग घ्या. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या समस्यांपासून मुक्ती हवी असेल तर हे सगळे जाणून घ्या, अत्यंत महत्त्वाचे आहे. आता तुमच्या जीवनात यशाचे दिवस येणार आहेत. श्री शनिदेव तुमच्या सोबत आहेत, त्यामुळे तुमचे भाग्य चमकणार आहे. त्यामुळे या संधीचा लाभ घ्या आणि एक नवीन जीवन सुरू करा. सिंह राशीच्या लोकांनो, आजच्या दिवशी तुम्हाला जपावे लागेल की कोणत्याही प्रकारच्या आवेगाने तुम्ही निर्णय घेऊ नका. आपल्या प्रिय व्यक्तीसोबत संवाद साधताना संयम बाळगा. आपल्या करिअरमध्ये कोणतेही मोठे पाऊल उचलण्याआधी विचारपूर्वक निर्णय घ्या. धैर्य आणि संयम बाळगल्यास तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होईल. आज तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करा. यामुळे तुमच्या कार्यात कोणतेही धन अडकले असेल तर ते आज परत मिळण्याची शक्यता आहे. शनिदेवाच्या कृपेने तुमचे सर्व अडथळे दूर होतील आणि घरात आनंद आणि समृद्धी राहील. मित्रांनो, जे काही आपल्या नशिबात असते ते मिळणारच, पण जे आपल्या नशिबात नाही ते कितीही प्रयत्न केले तरी मिळू शकत नाही. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत धीर सोडू नका. जसे की काही लोक कमी मेहनतीत भरभराट करतात आणि काही लोक मेहनत करूनही मागेच राहतात. पण आता वेळ बदलली आहे. तुमच्या जीवनात मोठे सकारात्मक परिवर्तन होणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, पुढील चोवीस ते बहात्तर तासात तुमच्या कुंडलीतील संपूर्ण गणित बदलणार आहे. तुम्हाला मिळणारे पाच आनंदाचे क्षण कोणते असतील? कोणत्या क्षेत्रात तुम्हाला यश मिळणार आहे? कोणत्या समस्यांचे निराकरण होणार आहे? मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लवकरच मिळतील. त्यामुळे हा संपूर्ण कार्यक्रम पहा आणि तुमच्या नशिबाला नवीन दिशा द्या. मित्रांनो, या गोष्टीचा फायदा होण्यासाठी तुम्हाला एक विशेष उपाय सांगण्यात येणार आहे. हा उपाय केल्यास तुमच्या जीवनातील समस्या दूर होतील आणि तुम्ही भरभराटीला लागाल. कोणतीही चांगली कोणताही चांगला योग हा योग्य वेळी योग्य प्रयत्नांनी फळ देतो. त्यामुळे प्रयत्न करा, मेहनत करा आणि आत्मविश्वास ठेवा. तुमच्या जीवनात एक विशिष्ट महिलेने खूप नुकसान केले आहे. ही व्यक्ती तुमच्या जीवनात अनेक समस्या निर्माण करत आहे. ही महिला कोण आहे? तिच्या नकारात्मक ऊर्जेमुळे तुमचे नुकसान कसे होत आहे? या सगळ्या गोष्टींचा खुलासा आम्ही करणार आहोत. त्यामुळे शांतचित्ताने या कार्यक्रमाचा शेवटपर्यंत भाग घ्या. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या समस्यांपासून मुक्ती हवी असेल तर हे सगळे जाणून घ्या, अत्यंत महत्त्वाचे आहे. आता तुमच्या जीवनात यशाचे दिवस येणार आहेत. श्री शनिदेव तुमच्या सोबत आहेत, त्यामुळे तुमचे भाग्य चमकणार आहे. त्यामुळे या संधीचा लाभ घ्या आणि एक नवीन जीवन सुरू करा. सिंह राशीच्या लोकांनो, आजच्या दिवशी तुम्हाला जपावे लागेल की कोणत्याही प्रकारच्या आवेगाने तुम्ही निर्णय घेऊ नका. आपल्या प्रिय व्यक्तीसोबत संवाद साधताना संयम बाळगा. आपल्या करिअरमध्ये कोणतेही मोठे पाऊल उचलण्याआधी विचारपूर्वक निर्णय घ्या. धैर्य आणि संयम बाळगल्यास तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होईल. आज तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करा. यामुळे तुमच्या कार्यात कोणतेही धन अडकले असेल तर ते आज परत मिळण्याची शक्यता आहे. शनिदेवाच्या कृपेने तुमचे सर्व अडथळे दूर होतील आणि घरात आनंद आणि समृद्धी राहील. मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.